प्रतापगडच्या पायथ्याशी खान आहे हो हे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची जी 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 जी. महाराजांनी निरोप घेतला आहे हो हे. महाराजांनी निरोप घेतला न दंडवत घातला भवानीला, न दंडवत घातला भवानीला. तसंच त्या आई जिजाऊला, तसंच त्या आई जिजाऊला. बकुत तेव अंगाळ तेव कसला, बकुत तेव अंगाळ तेव कसला. पाणी आला आईच्या डोळ्याला, पाणी आला आईच्या डोळ्याला. सरदार लागले रडायला, हे सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच. हत्ती घोड शिवण चाऱ्याला, गाई बघा लागल्या हमरायला. माझ्या शिवबासाठी गाई बघा लागल्या हमरायला. दुश्मनांच्या गोठ्यामध्ये, दुश्मनांच्या गोठ्यामध्ये चालला मराठ्याचा राजा, राजा र जिर राज र जी जी, अहो राजे हो जिर राज र जी जी. प्रतापगडच्या पायथ्याशी आणि खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अनाशा या शामियान्यात खान डोलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवबा आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नगारा घरी जिरा जिरर जी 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 जिरा जिरर जी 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 जी. खानाने महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यरबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघ नख्याचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला. प्राण गेला खानाचा, पुतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आहे हो हे. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची हो वाट, मराठीच्या आईचा मांडला थाट जी जी जी. मराठीच्या आईचा मांडला थाट जी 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 जी.